बातमी रायगडमधून. किल्ले रायगड हा पर्यटनासाठी बंद करण्यात आलेला आहे. ढगफुटी सदृश पाऊस तिकडे झाला आणि त्यामुळे प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. रायगड किल्ल्यावरती ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि त्यामुळे आपण या दृश्यामध्ये पाहू शकतोय की जोराचा पाऊस कोसळल्यामुळे तर शिवाजी महाराजांची ही राजधानी म्हणून रायगड किल्ल्याची ओळख आहे आणि रायगड किल्ला हा पर्यटनासाठी ओळखला जातो. पर्यटनस्थळी पर्यटक हे जात असतात. मात्र आता मोठ्या संख्येने जवळपास चार हजार पायऱ्या चढून हे पर्यटक जात असतात. मात्र आता तिथे जोरदार पाऊस कोसळलाय, ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे आणि या पावसामध्ये काही पर्यटक हे अडकलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.